एक मुलगी होती. निसर्गाने तिला सौंदर्य देण्यात कोणतीही कसर सोडली नव्हती. ती तिच्या आईवडिलांचा एकुलता एक जीव होता. अभ्यासासोबतच त्यांना चित्रकलेची आवड होती. निसर्गाची सुंदर दृश्ये ती तिच्या चित्रांमध्ये अगदी बारकाईने टिपत असे. तिच्या कौशल्यामुळे ती लहान वयातच अनेक स्पर्धांची विजेता ठरली. मोठे मोठे लोकही पण त्याच्या कलेने प्रभावित व्हायचे. त्या दिवसात ती सातवीच्या वर्गात होती. त्यांच्या आयुष्याचा 13वा वसंत चालू होता. आजूबाजूच्या शेतात मोहरीचे पिवळे फुले उमलली होती. त्यांची शाळा या शेतांमध्ये मधोमध होती. एके दिवशी ती वर्गात एकाग्रतेने काहीतरी आठवत होती, तेव्हा मुख्याध्यापक आत आले. त्याच्यासोबत एक मुलगाही होता. त्याला पाहून सर्व विद्यार्थी उभे राहिले. त्याने सर्वांना बसायला सांगितले आणि त्याच्यासोबत आलेल्या मुलाबद्दलही सांगितले, जे साधारण 15 वर्षाचे होते. दिसायला काळसर, पण चेहऱ्यावर अतिशय तीक्ष्ण. त्याच्या डोळ्यात भविष्याची अनेक स्वप्न होती. एवढ्या लहान वयात त्यांनी एक पुस्तक लिहिलं होतं, ज्याच्या प्रचार आणि प्रसारासाठी ते लांबून आले होते. त्यानंतर त्यांनी लिहिलेल्या चांगल्या कथा सांगितल्या. हे ऐकून सर्वांना खूप आनंद झाला. त्यांनी सर्व मुलांना अभ्यास करा, लिहा आणि खूप मेहनत आणि झोकून देऊन आयुष्यात काहीतरी मिळवा असे सांगितले. हे ऐकून सगळ्यांनी आनंदाने त्याने लिहिलेले पुस्तक विकत घेतले, अगदी त्या मुलीनेही. मग तो मुलगा निघून गेला. भविष्यात त्याचे नाव पुस्तक घेऊन परत येण्याचे वचन दिले. परंतु मुलीच्या मनात त्याची मूर्ती सोडली. तिला त्या मुलाची खूप आठवण यायची. त्याचे पुस्तक पुन्हा पुन्हा वाचायला लागली आणि त्यात छापलेला त्याचा फोटो पाहून तिचे मन भरत नव्हते. तिचे नेहमी स्वप्न असायचे की जर तिचे त्या मुलाशी लग्न झाले तर तो खूप कथा लिहील आणि ती त्याच्या कथांसाठी सुंदर चित्र काढेल. कारण तिची स्वप्ने आणि इच्छा त्या मुलाच्या स्वप्नांशी मिळत्या जुळत्या होत्या. वेळ पंख लावून उडत राहिला. ती त्या मुलाची वाट पाहत राहिली. तिच्या नवीन पुस्तकासाठी ती रोज देवाला प्रार्थना करायची. हळूहळू दिवस, महिने आणि वर्ष गेली, पण तो मुलगा परत आला नाही. आता ती शाळेतून कॉलेजमध्ये पोहोचली आहे. आता ती पूर्वीपेक्षा खूप मोठी आणि सुंदर झाली होती. पण ती त्या मुलाला विसरू शकली नाही. पदवीनंतर तिच्या आईवडिलांनी त्याच्या प्रिय मुलीचा हात पिवळा केला. लग्नाच्या दिवशी त्या मुलाची आठवण करून ती खूप रडली. काही महिन्यांनी तिचा नवरा तिला मुंबईला घेऊन गेला. तिने पुढे शिक्षण घेण्याची इच्छा व्यक्त केल्यावर तिच्या पतीने तिला आनंदाने तिथल्या कॉलेजमध्ये प्रवेश दिला.
मग एक दिवस असं काही घडलं ज्याची तिने कल्पनाही केली नव्हती. तोच मुलगा ज्याच्या स्वप्नात आणि विचारात ती कायम हरवली होती, आज खूप वर्षांनी तो तिच्या डोळ्यासमोर होता. आपल्या नवीन पुस्तकाच्या प्रमोशनसाठी ती कॉलेजमध्ये आल्याची माहिती समोर आली आहे. ती त्याच्याकडे बघतच राहिली. तो पूर्वीपेक्षा अधिक हुशार आणि देखणा दिसत होता. पण तिची इच्छा असूनही ती त्याच्याशी बोलू शकली नाही. तिला फक्त मनापासून त्याला भेटायचे होते. पण यावेळी तो स्वतः पुस्तक घेऊन आला नाही. उलट सगळ्यांनी ऑनलाईन खरेदी करायला सांगून निघून गेला. तिला न भेटता तो पुन्हा एकदा तिच्या नजरेतून दूर गेला. तिने एक पुस्तकही मागवले. हे पुस्तक त्या मुलाचीच प्रेमकथा होती. वाचून तिच्या डोळ्यात पाणी आले होते. वाचून तिला आता त्या मुलाला भेटायचे होते आणि जिच्यावर तो जीवापेक्षाही जास्त प्रेम करतो ती मुलगी बघायची होती. योगायोगाने काही दिवसांनी ती तिच्या पतीसोबत गेटवे ऑफ इंडियाला गेली. तिथे तिला अचानक तो मुलगा समुद्राकडे पाहत असलेला दिसला. ती त्याला भेटायला पुढे सरकली. तेवढ्यात एक अतिशय सुंदर मुलगी प्रेमळ हसत त्या मुलाकडे आली. त्याच्या हातात आईस्क्रीम होते. ते दोघेही खूप प्रेमाने आणि आनंदाने खाऊ लागले. त्या मुलीचे सौंदर्य पाहून आधी तिला लाज वाटली. मग तिला समजले की त्या मुलीच्या तुलनेत आपण स्वतः काही नाही आणि त्यांचं एकमेकांवर असलेलं अपार प्रेम पाहून तिला आपलं प्रेम व्यर्थ वाटू लागलं. देव जोड्या वरूनच बनवतो आणि जे घडतं ते चांगल्यासाठीच घडतं हे त्याला मान्य करावेच लागेल. कारण आपल्याला जे हवं आहे ते मिळाले तर ते प्रेम नाही, पण जो हवा आहे तो नेहमी आनंदी असावा हेच प्रेम. कथा आवडली असेल तर मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचं उत्तर कळवा.